नमस्कार मित्रांनो, 2 जुलै प्रोममध्ये निशी आणि ओवी बोलत असतात. रघुनाथच्या लक्षात येतं, तर तो ओवी काय झालं, काल काही झालं आहे का? आता ओवी गोंधळते, तिला काय बोलावं तेच कळत नाही. ती निशीकडे बघते. आता दोघी पण घाबरतात. उमा संशयाने बघत असते. तेवढ्यात दारातून आवाज येतो, दादा. दारामध्ये बंधू आणि कांता उभा असतात. त्यांना बघून रघुनाथला खूप आनंद होतो. तो हसून म्हणतो, बंधू अरे ये ना. पण बंधू मागे बघतो आणि खुणवतो, या. आता कोण येतं हे सगळे उत्सुकतेने बघत असतात. शशिकांत दारात येतो. रघुनाथ म्हणतो, शशिकांतराव. लगेच रघुनाथ उभा राहतो आणि हात जोडून म्हणतो, या ना. आता शशिकांत आत येतो पण काहीच बोलत नाही. ओवी म्हणते, निशी कोण येते? निशी म्हणते, अगं चारूचे बाबा आहेत. आता शशिकांत येतो आणि खाली मान घालून रघुनाथ समोर उभा असतो. तो आता रघुनाथकडे बघतो. रघुनाथला त्याच्या डोळ्यामध्ये काहीतरी वेगळंच दिसतं. आता चारूचे बाबा रघुनाथची माफी मागणार की चारूची बाजू घेणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.